मौजे मारकडवाडी गावची रहिवाशी असलेली अंजली राजेंद्र पारसे ही विद्यार्थिनी फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडी या ठिकाणी सन 2024 आणि 25मध्ये सातारा पोलीसपदी निवड झाली असून सातारा पोलीसपदी निवड झाल्याचे समजताच अंजली राजेंद्र पारसे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मारकडवाडी गावची कन्या सातारा पोलीसमध्ये निवड झाल्याबद्दल मारकडवाडी ग्रामपंचायत यांच्या वतीने कुमारी ईश्वरी रणजित मारकड, प्रणिती बापूराव मारकड यांच्या हस्ते आणि ग्रामस्थांच्या वतीने अंजली पारसे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच भव्य दिव्य अशी मिरवणूक गावामधून काढण्यात आली. या प्रसंगी मारकडवाडी गावचे सरपंच पैलवान रणजितदादा मारकड, माजी सरपंच अमित अण्णा वाघमोडे पाटील, अण्णासाहेब पारसे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे मारकडवाडी शाखाध्यक्ष महादेव मारकड, जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी माजी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष जयराम नरळे, प्रगतशील बागायतदार शामराव वाघमोडे, राजेंद्र मारकड, लक्ष्मण वगरे, आदित्य मारकड, पैलवान प्रदीप वाघमोडे, शंकर पिसाळ, हनुमंत पिसाळ, तुषार मारकड, सचिन जानकर, तानाजी कोडलकर, चैतन्य दडस, विलास दडस, आई उज्ज्वला राजेंद्र पारसे, वडील राजेंद्र पारसे यांच्यासह मित्रपरिवार, नातेवाईक, ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.